सरकार का आदेश, अदालत का आदेश और साथ ही आदेश जनते का अन्याय, अत्याचार और भ्रष्टाचार के खिलाफ एक बुलंद आवाज. आदेश जनते का अखबार और न्यूज चैनल देखना न भूलें. लाइक, शेयर और सब्सक्राइब करें.
बिस्मर global healthcare multispeciality hospital, upper super bus depot, Bibwewadi, Pune महानगरपालिका अंतर्गत चालू असलेल्या तीन मजली या इमारतीमध्ये गोरगरिबांसाठी मोफत उपचार आणि सल्ला देणारे डॉक्टर टीम या ठिकाणी कार्यरत आहे. या ठिकाणी गोरगरिबांसाठी बिस्मर ग्लोबल हेल्थकेअर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सज्ज आहे. या ठिकाणी फ्री मोफत डायलिसिस करण्यात पहिलं हॉस्पिटल हे पुण्यामध्ये आहे असं म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराचा सुद्धा इलाज केला जातो आहे. डॉक्टर सुद अहमद यांनी गोरगरिबांसाठी खूप मोठ्या कष्टाने या हॉस्पिटलचा कारभार सांभाळला आहे. मोठ्या हॉस्पिटलमध्ये गोरगरिबांसाठी इलाज होत नसताना या ठिकाणी डॉक्टर यांनी गोरगरिबांसाठी दार खुले केलं आहे. तुमच्याकडे एक रुपयासुद्धा नसताना या ठिकाणी तुम्ही आलात तर तुम्हाला बरे करूनच डॉक्टर टीम घरापर्यंत पोचवायचं काम या हॉस्पिटलमध्ये करत आहेत. आज पुण्यासारख्या शहरामध्ये मोठे हॉस्पिटल डायलिसिस करण्यासाठी रोजचा पाच ते दहा हजार रुपये खर्च येत असताना डॉक्टर अहमद सूद यांनी फ्रीमध्ये त्यांचा इलाज करून पेशंटना घरी पाठवत आहेत. पुण्यासारख्या शहरामध्ये मोठमोठे हॉस्पिटल थाटून पैसा कमवणाऱ्या डॉक्टरांची टीम आपण पाहतो, पण डॉक्टर अहमद सूद यांनी गोरगरिबांसाठी तत्पर सेवा देण्यासाठी सज्ज आहेत. या ठिकाणी x ray, sonography, C T scan खूप कमी किंमतमध्ये केली जात आहे. तरी पुण्यासारख्या मोठ्या शहरात डॉक्टर अहमद सूद यांनी मोफत उपचार करून गोरगरिबांना न्याय द्यायचं काम केलं आहे. पुण्याच्या पहिल्या हॉस्पिटल या ठिकाणी डायलिसिसची सुविधा अगदी मोफत देत आहेत. नेफ्रोलॉजिस्ट डॉक्टरांच्या देखरेखीमध्ये उपचार, प्रशिक्षित आणि अनुभवी टेक्निशियन, I C U सुविधा, multiport monitors, centralise oxygen, ventilator, सर्व आपत्कालीन सुविधांनी सज्ज असलेल्या इमर्जन्सी ट्रॉलीज या ठिकाणी उपलब्ध आहेत.
बोलो.
बोला की मला बरं वाटतं.
मला बरं वाटतंय आता. मी आले तेव्हा लई झालेले, पण आता बरं वाटतंय.
इथं ट्रीटमेंट चांगली मिळाली.
आता मी चांगली घरी घेऊन जाणार आहे आणि पुन्हा आणखीन इथून पुढं पण चांगला इलाज करणार.
Okay, thank you.